पालघर जिल्ह्यातील डहाणू शहराजवळ असलेल्या वाधवान बंदर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या खोल पाण्यातील बंदरांपैकी एक असेल आणि आंतरराष्ट्रीय नौवहन मार्गांना थेट संपर्क प्रस्थापित करेल, ज्यामुळे वाहतुकीचा वेळ आणि खर्च दोन्ही कमी होईल. 30 ऑगस्ट 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाधवन बंदराची पायाभरणी करण्यात आली. या प्रकल्पाचा एकूण खर्च हा 76,000 कोटी इतका असणार आहे. मात्र याचा Maharashtra ला कसा फायदा होणार आहे ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. अतिमोठ्या मालवाहू जहाजांना सामावून घेऊन देशाच्या व्यापार आणि आर्थिक वाढीस चालना देणारं जागतिक दर्जाचं सागरी प्रवेशद्वार स्थापित करणं हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधांना सुसज्ज असलेल्या या बंदरात खोल बर्थ, कार्यक्षम माल हाताळणी सुविधा आणि आधुनिक बंदर व्यवस्थापन प्रणाली असतील. या बंदरामुळे रोजगाराच्या विविध संधी निर्माण होतील, त्याचबरोबर स्थानिक व्यवसायांना चालनाही मिळेल आणि या प्रदेशाच्या सर्वांगीण आर्थिक विकासाला गती देणारं हे प्रोजेक्ट आहे. पंतप्रधान यांनी आज सुमारे 1560 कोटी रुपयांच्या 218 मत्स्य व्यवसाय प्रकल्पांचं उद्घाटन केलं आणि पायाभरणी केली. या सगळ्याचा उद्देश इतकाच होता की देशभरातील या क्षेत्राच्या पायाभूत सुविधा आणि उत्पादकता वाढवणं हा याच्या मागचा हेतू होता. या उपक्रमांमुळे मत्स्य व्यवसाय क्षेत्रात 5 लाखांहून अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. वाधवन बंदर प्रकल्पामध्ये शाश्वत विकास पद्धतींचा समावेश करण्यात आला असून पर्यावरणीय प्रभाव याचा कमी करणं आणि कठोर पर्यावरणीय मानकांचे पालन करणं याच्यावरही भर देण्यात आलाय. हे बंदर कार्यान्वित झाल्यानंतर, म्हणजे या बंदराचं काम पूर्ण झाल्यानंतर, तो सुरू झाल्यानंतर भारताची सागरी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे आणि त्याचबरोबर जगात व्यापार केंद्र म्हणून त्याचं स्थान आणखीन मजबूत होणार आहे. या दौऱ्यात पंतप्रधानांच्या हस्ते सुमारे 360 कोटी रुपये खर्चाच्या National Rollout of Vessels Communication and Support सिस्टीमचा, म्हणजेच जहाजांच्या दरम्यान संपर्क आणि मदत यंत्रणा उभारण्याचा प्रारंभ करण्यात आला. या प्रकल्पाअंतर्गत देशातील 13 किनारपट्ट्यांवरील राज्य, त्याचबरोबर केंद्र शासित जे प्रदेश असतात यांच्यात कार्यरत यांत्रिकी तसंच मोटर बसवलेल्या जहाजांवर टप्प्याटप्प्यानं 1 लाख ट्रान्सपोर्टर बसवण्यात येणार आहेत. Vessel communication and support system ही इस्रोद्वारे विकसित केलेली स्वदेशी तंत्रज्ञान प्रणाली असून मच्छीमारांना समुद्रात असताना दोनही बाजूंना परस्परांशी संपर्क स्थापित करता यावा, त्याच्यासाठी मदत व्हावी आणि त्याचबरोबर बचाव कार्य जे आहे तेही याच्यातून करता येणार आहे. याच्यामुळे मच्छीमारांची जी सुरक्षा आहे किंवा ते जेव्हा समुद्रात जातात त्यानंतर त्यांना जर काही अडचण आली, जर ते कुठे अडकले तर त्यांची जी सुरक्षा आहे त्याच्यासाठी या यंत्रणेचा वापर करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच या प्रकल्पाचा किंवा या बंदराचा Maharashtra ला त्याचबरोबर देशाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. असेच व्हिडिओज आणि माहिती जाणून घेण्यासाठी Mumbai Tak बघत रहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.